नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी, परिसर अभ्यास भाग 2, स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. पुण्याच्या नैऋत्येला असलेल्या टिंबटिंब देवालय मोठे रमणीय स्थान होते. उत्तर. पुण्याच्या नैऋत्येला असलेले टिंबटिंब देवालय मोठे रमणीय स्थान होते. रायरेश्वराचे. आ. मावळात ठिकठिकाणी काही टिंबटिंब मंडळी आपली वतने सांभाळत बसली होती. उत्तर. मावळात ठिकठिकाणी काही टिंबटिंब मंडळी आपली वतने सांभाळत बसली होती. देशमुख. ई. शहाजीराजांनी शिवरायांची स्वतंत्र टिंबटिंब तयार केली होती. उत्तर. शहाजीराजांनी शिवरायांची स्वतंत्र राजमुद्रा तयार केली होती. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. रायरेश्वराच्या देवालयात शिवराय शेवटी निश्चयाने काय बोलले? उत्तर. हिंदवी स्वराज्याच्या रूपाने हे राज्य व्हावे असे श्रींच्या मनात आहे. श्रींचे हे मनोरथ आपण पूर्ण करूया, असे शिवराय रायरेश्वराच्या देवालयात शेवटी निश्चयाने बोलले. आ. जिजाबाईंना कोणता विश्वास वाटू लागला? उत्तर, आपण मनी जे धरले ते शिवाजी महाराज पूर्ण करणार असा विश्वास जिजाबाईंना वाटू लागला. ई. शिवरायांनी कोणत्या गोष्टीचे खडानखडा माहिती मिळवली? उत्तर, शिवरायांनी चोरवाटा, तळघरे, भुयारे, हत्यारे, दारुगोळा आणि शत्रूंच्या फौजांची ठाणे यांची खडानखडा माहिती मिळवली. ई. शिवरायांनी कोणत्या गोष्टींना आळा घालायचे ठरवले? उत्तर, मावळातील आपापसात होणाऱ्या भांडणांना आळा घालण्याचे शिवरायांनी ठरवले. प्रश्न तिसरा, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. अ. शिवरायांचे ध्येय कोणते होते? उत्तर, हिंदवी स्वराज्य हेच ध्येय असेल. सर्वांच्या हक्काचे स्वराज्य स्थापन करायचे. परक्यांची गुलामी आता कोणी करणार नाही, हे शिवरायांचे ध्येय होते. आ. शिवरायांचा कोणता नित्यक्रम सुरू झाला? उत्तर, मावळ्यांना घेऊन तलवारीचे हात करणे, घोडदौड करावी, डोंगरातील आडमार्ग शोधणे, खिंडी, घाट आणि चोरवाटा निखारवाव्या असा शिवरायांचा नित्यक्रम सुरू झाला. धन्यवाद.